नमस्कार मंडळी, मी दिव्या तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहेत आमचे पित्र. तर मी आमच्याकडे कशा पद्धतीने पित्र घालतात आणि पित्रांसाठी काय काय स्वयंपाक बनवला जातो तर मी ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे. आणि आमच्याकडे कशा पद्धतीने पित्रांना जेवू घालतात ते पण दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. काल रात्री आमच्याकडे भरपूर पाऊस झाल्यामुळे रात्रीपासून आमची लाईट पण गेलेली आहे आणि आता मसाले आम्हाला पाट्यावरतीच वाटावं लागणार आहेत. तर बघू आता लाईट आली तर बरंच होईल, पण काय माहिती आता लाईट येते की नाही येत, बघू.
रात्री भरपूर जोरात पाऊस झाल्यामुळे बाहेरचं वातावरण पण खूप छान झालेलं होतं. त्यानंतर थोड्याच वेळामध्ये प्रिशू पण उठली होती. तिला दरवाजा उघडता येत नव्हता, त्यामुळे ती मला आवाज देत होती आणि मी व्हिडिओ काढत होते, त्यामुळे असा दरवाजा लावून घेतला तिने. आणि नंतर मग तिच्यासाठी दूध बनवलं. तिला सकाळी सकाळी थोडी भूक लागते, ती रडायला सुरुवात करते, तर त्या अगोदरच मी दूध बनवलं. दूध उकळतं तोपर्यंत मग मी खिरीसाठी तांदूळ भिजायला टाकले. प्रिशूचं दूध झाल्यानंतर थंड होण्यासाठी साईडला ठेवलं आणि त्याच पातेल्यामध्ये आम्हाला सगळ्यांना चहा पण बनवली. आम्ही सगळ्यांनी चहा घेतली अगोदर. आज भरपूर कामं करायची होती आणि त्यामध्ये लाईट पण नव्हती. प्रिशूचं सगळं हळूहळू चालू होतं. आता ब्रश केला तिने आणि नंतर मी तिच्यासाठी दूध दिलं ग्लासमध्ये ओतून. तिला हे दूध मोबाईल बघूनच प्यायचं असतं. दूध पिल्यानंतर ती चालली होती तिच्या आजीकडे दही आणण्यासाठी. तर बघा कशी डब्बा घेऊन चाललेली आहे. आदू घरी आलेली होती, त्यामुळे तिकडून दही घेऊन पटकन आली ती. आणि बघा दोघीजणी किती छान खेळत आहेत. प्रिशूला अशा लहान लहान मुलांसोबत खेळायला खूप आवडतं, तर ती बघा किती आवडीने खेळत आहे तिच्यासोबत. प्रिशू तिकडं खेळत होती तोपर्यंत मग मी इकडे देवपूजा करून घेतली. आज बऱ्याच दिवसानंतर देवपूजा केली होती. अगोदर तुळशीजवळ आणि महादेवांची पूजा करून आले बाहेरून आणि त्यानंतर मग घरातली देवपूजा केली. आणि बघा असा होता आमचा पूर्ण पित्रांचा स्वयंपाक. स्वयंपाक बनवताना मला काही व्हिडिओ शूट करता नाही आला, कारण रात्रीपासून लाईट नव्हती, त्यामुळे मोबाईल पूर्ण स्विच ऑफ झाला होता. आमच्याकडे पित्रांसाठी खीर, वडी, रशी आणि डांगराची भाजी आणि आळूच्या पानाच्या वड्या बनवल्या जातात आणि वरण भात पण असतो. तर असे पदार्थ असतात आमच्याकडे पित्रांसाठी. अगोदर तर खूप जास्त बनवावं लागायचं हे आणि बरेच जण घरी जेवायला पण यायचे आणि आता कुणीच येत नाही, त्यामुळे मग आम्ही थोडं थोडंच बनवलं होतं. माझं घरात बाकीचं होईपर्यंत मग मम्मीने इकडे चुलीवरती पोळ्या बनवल्या होत्या आणि बाकीचं सगळं मी गॅसवरती बनवलं होतं घरामध्ये. आणि आता 11:30 11:45 वाजत आले होते, त्यामुळे पित्रांना नैवेद्य दाखवायचा होता, तर मी ते नैवेद्य भरत होते.
नैवेद्य भरण्यासाठी एका ताटामध्ये 2 पोळ्या घ्याव्या लागतात आणि त्यामध्ये आपण बनवलेले सगळे पदार्थ ठेवावे लागतात त्या पोळीवरतीच. दरवर्षी आपल्या पितरांना अशा प्रकारे जेव घातलंच पाहिजे, त्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही अडचणी, कोणत्याही समस्या येत नाहीत. आपण जर त्यांना या पितृपक्षामध्ये जेव घातलं नाही तर ते पूर्ण एक वर्ष उपाशीच राहतात, त्यामुळे त्यांना जेव घातलंच पाहिजेत. त्यांना जेव घातलं की ते आपल्याला चांगलेच आशीर्वाद देतात, त्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही अडचणी येत नाही, त्यामुळे त्यांना जेव घातलंच पाहिजे. नैवेद्य ठेवायच्या वेळेस तिथे आगारी काढावं लागते, त्यासाठी मी ते वाटीमध्ये तूप गरम करून घेतलं आणि एका पानाचा विडा पण बनवून घेतला. तर बघा अशा प्रकारे मी पूर्ण नैवेद्य भरवला होता. हा नैवेद्य 12 वाजताच दाखवतात, तर 12 वाजायला थोडा टाइम बाकी होता, तोपर्यंत मग मी पितूर आणि सवाशीण जेवायला येणार होते, तर त्यांच्यासाठी ताटं काढून ठेवले. आमच्या इकडे पितरांच्या नावाने एक पितूर आणि एक सवाशीण जेवू घातली जाते. आणि त्यानंतर 12 वाजले होते, तर हा नैवेद्य आम्ही वरती नेला होता गच्चीवरती, तिथे ठेवला. सगळी पूजा केली, अगरबत्ती वगैरे लावून, आणि आम्ही सगळ्यांनी तिथे पूजा केली, दर्शन घेतलं सगळ्यांनी. आणि आपल्या पितरांना ज्या ज्या गोष्टी आवडतात त्या त्या तिथे ठेवल्या जातात. तर बघा इथे सिगरेट आणि तंबाखू ठेवलेली आहे. सगळी पूजा झाल्यानंतर आम्ही कावळ्यांची वाट बघत होतो, पण कावळे काही आलेच नाही. आधी असं होतं की हा नैवेद्य ठेवल्यावरती कावळा यायचा आणि यातील एखादा पदार्थ खायचा. कावळ्यांनी खाल्लं की आपल्या पितरांनी खाल्ल्यासारखं व्हायचं, पण आता कावळे कुठेच राहिलेले नाहीये. तरीही आम्ही बराच वेळ वाट बघत बसलो, तरीही कावळा आला नाही, त्यामुळे आम्ही तो नैवेद्य तसाच ठेवला आणि खाली आलो. आणि जे पितूर आणि सवाशीण जेवायला आलेल्या होत्या त्यांच्या नावाने, तर त्यांचं दर्शन घेतलं आणि त्यांना जेवायसाठी दिलं. तर अशा पद्धतीने आमच्याकडे पितरांना जेवू घातल्या जातं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.